हे अशी रस्त्यांची अवस्था आहे हा म्हणजे दर पाच वर्षाला जर आपण परत नवीन रस्ता करायचा जर रस्ता जर पाच वर्षामध्ये जर असे उकडून जात असतील मग काय आणि याच्यामध्ये होतं काय आता भ्रष्टाचार कसा होतो ते तुम्हाला सांगतो पंधरा लाखाचा रस्ता आहे पंधरा लाखाचा रस्ता आला का जो पुढारी खासदार असू द्या आमदार असू द्या जो ते पत्र देतो तिकडून मिळून त्याला मंजुरीचं तो घेतो वीस टक्के पंधरा लाखाला वीस टक्के किती झाले तीन लाख रुपये तीन लाख रुपये तीन लाख रुपये गेले खाली किती राहिले बारा लाख लाख बरं त्याच्यामध्ये परत जो अधिकारी त्याला ती वर्क ऑर्डर देतो तो घेतो पाच टक्के पंच्याहत्तर हजार बर आणि परत जो ते काम व्यवस्थित झाले तो पाहणी करतो ना तो घेतो पाच टक्के पंच्याहत्तर हजार हा आणि नंतर त्याला जो बिल काढून देतो ना शेवटचं तो घेतो पाच टक्के ते, ते परत पंच्याहत्तर आणि किती सव्वा पाच सव सव लाख रुपये हे झाले त्या पंधरा लाखातले आणि नंतर परत त्याच्यामध्ये त्यांना जीएसटी अठरा टक्के केंद्र सरकारला आहे जीएसटी दोन जी? लाख सत्तर हजार म्हणजे दोन लाख सत्तर आणि ते सव्वा पाच हे किती सात लाख रुपये मग पंधरा लाखातले जर सात लाख रुपये जर असे गेले तर त्याला आठ लाखामध्ये त्या ठेकेदारला रस्ता करायचा आहे मग मी माझ्या पुढाऱ्याला मी नेहमीच सांगतो का अरे तुम्ही तुमची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या तो पुढारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या मग त्या ठेकेदारावर लक्ष होईल कोण आणि त्यांना तो पंधरा लाखाचा रस्ता आठ लाखात कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे ना आणि मग तो काय करतो आणि वरून त्याला आठ लाखातच नाही कर करायचं त्याला पंधरा लाखाची बिलं द्यायची शासनाला पंधरा लाखाचे बिलं द्यायला त्याला परत तो परत पर ते खोटे बिलं बनून देणार आहे परत ती टक्केवारी आणि त्या आठ लाखात तो पूर्ण रस्ता नाही करीत त्याच्यातही त्याला तीन चार लाख रुपये पाहिजे आणि त्यानं एवढे चक्रा मारला आहे तो घेतो त्याच्यात तीन चार लाख रुपये मग चार आणि पाच लाखामध्ये रस्ता होईल कसा जोर रस्ता पंधरा लाखाचा आहे म्हणजे अख्खा महाराष्ट्रातले देशातले सगळे कामं आणि भ्रष्टाचार असा चालू आहे म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे कोणताही आमदार खासदार कोणता असो कोणताही उमेदवार तो इथं आला त्याला एकच प्रश्न विचारा भाऊ तुझं पगारामध्ये भागल बरोबर ना पगारामध्ये बरो भागल का आमदारला दोन लाख चौसष्ट हजार रुपये पगार खासदारला त्याच्यापेक्षा जास्त असेल आणि वरून मरेपर्यंत पेन्शन मिळाल्यावर कुटुंबाला पेन्शन एवढा भागल का तो हाच मानणार आहे नाही अरे आपण ठेकेदारांना विचारू त्यांचे कान धरू तुम्ही फक्त एकदा विचारून घ्या जाहीर सभांमध्ये त्यांना शक्ती घ्यायला लावा म्हणून आम्हाला आता असाच उमेदवारला आम्ही मतदान करू जो छाती ठोकून जाहीर भाषणांमध्ये सांगेल मी टक्केवारी घेणार नाही आणि कोणाला टक्केवारी घेऊ देणार नाही का रे अधिकाऱ्यां लाख लाख दीड लाख रुपये पगार तुम्हाला तरी भडव्यानं तुम्हाला रस्त्यांमधलं खायचं आहे का संडासांमधलं खायचं आहे तुम्हाला लाज नाही वाटत अरे त्या वर्षाला तर घाबरा जरा हां अरे भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी हेच खरे देशाचे गद्दार <गगगा> म्हणजे करू होऊ श्रीमंत लाचखोर भ्रष्टाचारी लाचखोर भ्रष्टाचारी हेच खरे देशाचे गद्दार मग अशा गद्दारांना अशा भ्रष्ट लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे तुम्ही सगळे संघटित आहे कोणताही पुढारी येऊ द्या त्याला विचारायचं भाऊ तू टक्केवारी शिवाय काम कर पगारात तुझं भागलं पाहिजे तरच आम्ही तुला मतदान देऊ जय जवान जय किसान जय जवान जय किसान भारत माता की जय भारत माता की जय वंदे मा मातरम, वन दे, मातरम।, वन दे, मातरम। चैनल ला सब्सक्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा लाइक करा शेअर करा धन्यवाद